प्रदूषण एक समस्या. आजचे युग विज्ञानाचे जरी असले तरी प्रदूषण ही जगासमोरील सर्वात गंभीर समस्या आहे. वाढलेली लोकसंख्या, वृक्षतोड, औद्योगिक कचरा, नैसर्गिक साधनसंपत्तीचा गैरवापर अशा अनेक कारणामुळे प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस वाढतच आहे. वातावरणात, पाण्यात, हवेत, अन्नात सजीवांना हानिकारक असलेले पदार्थ मिसळण्याच्या क्रियेला प्रदूषण म्हणतात. प्रदूषण म्हणजे जीवन नष्ट किंवा विस्कळीत करू शकतील असे घटक वातावरणात, पाण्यात आणि भूप्रदेशात मिसळणे होय. वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. पाणी प्रदूषण म्हणजे अशुद्ध पाणी होय. कारखान्यातील रसायने मिसळलेले पाणी तलाव, नदी, समुद्र इत्यादीमध्ये सोडल्यामुळे पाणी प्रदूषण होते. दूषित पाण्यामुळे कॉलरा, अतिसार यासारखे आजार होऊ शकतात. गाड्यांच्या मधून निघणारा धूर, कारखाने, उद्योगातून बाहेर पडणारा धूर यामुळे हवा प्रदूषण होते. हवेच्या प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार होतात. ध्वनी प्रदूषण हे कारखान्यातील यंत्रांचा आवाज, गाड्यांचे हॉर्न, लाऊडस्पीकर यामुळे होते. ध्वनी प्रदूषणामुळे मानसिक तणाव आणि श्रवणदोष वाढतो. जमिनीमध्ये शेतीसाठी रासायनिक खतांचा अतिवापर, कचऱ्यावर प्रक्रिया न करता शेतात टाकणे यामुळे मृदा प्रदूषण होते. मृदा प्रदूषणामुळे शेती उत्पादनावर घातक परिणाम होतो. प्रदूषण सजीवसृष्टीला घातक असल्यामुळे प्रदूषणावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. झाडे लावणे, वाहनांचा कमी वापर करणे, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणे, प्लास्टिकचा वापर टाळणे यासारखे उपाय प्रदूषण रोखण्यासाठी करणे गरजेचे आहे. वाढलेल्या प्रदूषणामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चाललेला आहे. जर वेळीच उपाययोजना केली नाही तर पृथ्वीवरील सजीवसृष्टीला मोठा धोका निर्माण होईल. तसेच पृथ्वीवरील जीवन भविष्यात कठीण होईल. म्हणून प्रदूषण रोखणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. तेव्हा सर्वांनी पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे. निबंध आवडला तर व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू.